प्रशासकपदी माजी सैनिकांची नियुक्ती करा. युवासेना विधानसभा संपर्क प्रमुख शिवाजी शिराळे पाटील यांची मागणी. चिखली प्रतिनिधी पुरुषोत्तम चिंचोले. राज्य शासनाद्वारा कार्यकाळ पूर्ण झालेल्या मात्र निवडणूक होऊ न शकलेल्या ग्रामपंचायतमध्ये प्रशासकपदी सरपंच तथा तत्सम व्यक्तीची नियुक्ती करण्यात येते. ती नियुक्ती करण्यात येऊ नये. त्यांच्या जागी देशासाठी अहोरात्र देशसेवा केलेल्या माजी सैनिकांची नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून सैनिक हा प्रामाणिक असतो, जीव जाईल पण वचन त्याचं जाणार नाही. ज्या अर्थी देशासाठी झटलेले सैनिक हे गावासाठी पण प्रामाणिक, विकासात्मक कामे करतील. त्यामुळे कार्यकाळ संपलेल्या ग्रामपंचायतीमध्ये प्रशासकपदी माजी सैनिकांची नियुक्ती करण्यात असे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देण्यात आले आहे. माजी सैनिक हे देखील या भारत मातेचे देशासाठी तळहातावर शीर घेऊन लढलेले थोर सुपुत्र असून त्यांनी देखील आपल्या कार्यकाळामध्ये भारतमातेची सेवा केलेली आहे. तसेच देशाप्रती अपार निष्ठा व प्रामाणिकपणे कार्य करण्याची शिस्त अंगी बाळगलेली असल्यामुळे प्रशासकपदी या व्यक्तीच नियुक्ती झाल्यास ग्रामपंचायतमध्ये होत असलेला गैरकारभार रोखण्यासाठी मदत होईल, यात कुठलीही शंका नाही. त्याचबरोबर माजी सैनिकांना सन्मान देखील मिळेल असे वाटते. त्यामुळे यापदी माजी सैनिकांची नियुक्ती करावी व तसा आदेश शासनामार्फत काढण्यात यावा, असेही निवेदनात नमूद केले आहे. यावेळी युवासेनेचे विधानसभा संपर्क प्रमुख शिवाजी शिराळे पाटील, शिवाजी किसनराव शिराळे पाटील, युवासेना विधानसभा संपर्क प्रमुख, चिखली तालुका उपजिल्हा प्रमुख शिवाजी बापू देशमुख, भास्कर कुठे, रवींद्र काकडे, अमर सुसर, भीमराव सवडे, साहेबराव भंडारे, अमोल ढोरे, राकेश चोपडा, अनिल सवडे, नामदेव सुरडकर, विद्यासागर डोंगरदिवे, अमर काळे, अभिवीर, योगेश गवई, संकेत इंगळे, संकेत तायडे उपस्थित होते.
या चिखली तालुक्यातील काही ग्रामपंचायतीचा त्या ठिकाणी कार्यकाळ संपलेला आहे आणि नवीन त्या ठिकाणी नियुक्ती ही शासनामार्फत मुख्य प्रशासकपदी होणार आहे. आज आम्ही या ठिकाणी चिखलीचे न्यायदंडाधिकारी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे एक निवेदन सादर केलेलं आहे की शिवसेनेच्या वतीनं आमचे युवा सेनेचे शिवाजीभाऊ शिराळे यांच्या वतीनं या ठिकाणी निवेदन सादर असं करण्यात आलं की प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतचा कार्यकाळ संपलेला आहे अशा ठिकाणी गावातील माजी सैनिकांची त्या ठिकाणी मुख्य प्रशासकपदी नियुक्ती करण्यात यावी. आपण या ठिकाणी पाहिलं असेल की ज्यांनी त्या देशासाठी सेवा अर्पण केली, आपल्या घराची त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची त्यांनी काळजी घेतली नाही आणि स्वतः ते देशसेवेसाठी त्या ठिकाणी हजर राहिले आणि कुठंतरी आपण त्या ठिकाणी रात्रीचं झोपतो, परंतु आमचे सैनिक त्या ठिकाणी सीमेवर झोपत नसतात. त्यांनी स्वतः आपल्या देशाची सेवा करून आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जागरूक ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीने या मुख्य प्रशासकपदी माजी सैनिकाची नियुक्ती करावी असं न्यायदंडाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठोकोत आले. ठोकोत आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महात्मा महात्मा ज्योतिराव फुले.
महात्मा ज्योतिराव फुलेचा, महात्मा ज्योतिराव फुलेचा, महात्मा ज्योतिराव फुलेचा.